बकासूर बैलगाडी क्षेत्रातील एक वादळ, असं वादळ ज्यानं फक्त एका वर्षात दहा वेळा हिंदकेसरी झाला आहे. दहा वेळा हिंदकेसरी, दशम हिंदकेसरी आपल्या नावावर किताब केला आहे. नाही याच्या आधी कधी झालं आहे आणि याच्या पुढे होईल असं हे न मोडणार रेकॉर्ड. आणि बकासूर पुन्हा एकदा सज्ज झाला आहे. बैलगाडी क्षेत्रातील देव पुन्हा एकदा अकरावा हिंदकेसरी होण्यासाठी सज्ज झाला आहे पेडगाव हिंदकेसरी मैदानासाठी. एकवीस तारखेला होतं आहे ओपनचं मैदान, तर बावीसला होतं आहे आदतचं मैदान. मग मित्रांनो, ओपनच्या मैदानात बकासूर पायरा नक्की कोण असेल? बकासूरचा पायरा चिमण्या, बैलगाडी क्षेत्रातील सलग दहा मैदानाचा एक नंबरचा मानकरी छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या, नाहीतर बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक किंवा घोटचा छोटा सर्जा, या तिन्हीपैकी एकच असेल मित्रांनो. पण मथुरचा पायरा वेगात शेवट सर्जासोबत फिक्स झाला असं सांगण्यात येतं आहे. मग बकासूरचा पायरा चिमण्या किंवा घोटचा सर्जा यापैकीच एक असेल. आणि जास्तीत जास्त शक्यता आहे, दाट शक्यता आहे की घोटचा सर्जा याच्यासोबतच असेल. कालच मला मुलाखत दिली घोटचा सर्जाच्या मालकांनी आणि तेव्हा विचारण्यात आलं होतं की चिमण्या आणि घोटचा सर्जा हे पुन्हा एकदा पेडगाव हिंदकेसरीचा पाहताना पाहायला मिळेल का? पण मित्रांनो, घोटचा सर्जा यांच्या मालकांनी सांगितलं की कुणाला तर शब्द दिला आहे, त्यामुळेच दाट शक्यता आहे की बकासोबत पाहताना पाहायला मिळेल. बघूया, कोणी सुद्धा असला तरी बकासूर गुलालात असणार हे फिक्सच आहे. एक नंबरचा मानकरीसुद्धा होऊ शकतो, कारण गेल्या वर्षी सलग दोन मैदानात एक नंबरचा मानकरी बकासूर झाला आहे. हे न मोडणार रेकॉर्ड. बघूया.